कोरेगावमध्ये डी पी भोसले कॉलेजचा युवक युवती संवाद मेळावा संपन्न. उदयनराजेंच्या कॉलर उडवण्यामागचे कारण काय, पाहुयात सविस्तर वृत्त महाराष्ट्र न्यूजवर.
सर, मला तुम्हाला म्हणजे प्रश्न नाही विचारायचा आहे. तुम्ही ज्या कॉलर उडवून जी स्टाईलमध्ये, रॉयल स्टाईलमध्ये बोलता ते बघायचं.
स्टाईल तर आता काय अनेकांच्या वेगवेगळ्या स्टाईल असतात. आता निळू फुलेंची आवाज आवाजाची स्टाईल याच्या मायला. आता रजनीकांतची काय असणार, सिगरेट अशी टाकली की असं किंवा तो गॉगल असं असं करणार. सलमानने आपल्या आपल्या इथं गॉगल अडवलं अडकवलं की सगळं असं सगळ्यांना तेच करायचं. मी म्हणलं आपलं पण काय नसावं म्हटलं, आपण काय आपण काय कमी आहे? हा कमी नाही, यांच्यापेक्षा काकांवर जास्तच आहे. म्हटलं मला स्टाईल कुठली उदयन, कमॉन यार. नॉमिनेशन फॉर्म त्याच्यात तुमच्या केसेस किती आहेत, एक त्याचं एक पान असतं, सात केसेस याच्यामुळं पडल्या, बाकीच्यांच्यावर कदाचित केसेस नसतील, काही त्यांना मनापासून वाटत नसेल किंवा काय मला माहित नाही. रस्ता रोको हे ते लोकहिताच्यासाठी हे त्यामधलं आणि आपण करेक्ट राहतो, जर आपण बरोबर तर का कशाला कोणाला घाबरायचं. त्यामुळं असं बसलो होतो असं, अरे कमॉन यार, त्यामुळे ते स्टाईल आहे, बाकी काय नाही. उगीच एखादं कोणतरी म्हणाल लांबनच बसलेलं लय भास मारते, काय संपलेलं संपलं, पण हे त्याच्या मागचं खरं काम एवढंच सांग.